तुम्हाला पण शॉपिंग करायची आहे, तेही अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये, तर टेन्शन not. मुंबईत सुरू होणार आहे ब्रँडेड कपड्यांचा सर्वात मोठा सेल. पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट पर्यंत हा सेल सर्वांसाठी खुला असणार आहे. यामध्ये तुम्हाला मिळेल मेन्सवेअर व लेडीज वेअरवर एटी पर्सेंट ऑफ. घाटकोपरमधील लेव्हेंडर बाग येथे सेल सुरू होणार असून या सेलमध्ये तुम्हाला फक्त दोनशे रुपयांपासून कपडे मिळतील. यासह येथे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल ब्रँडेड कपडे अवेलेबल आहेत. यामध्ये shirt, trendy blazers, formals, T shirt या कॅज्युअल वेअरसह ट्रेडिशनल कलेक्शन सुद्धा अवेलेबल आहे. यासह येथील वुमन्स वेअर कलेक्शन खूपच क्लासी आहे, ज्यामध्ये मिळेल trendy top, stylish jeans, jacket आणि बरंच काही. या ब्रँडेड कलेक्शनसह तुम्हाला मल्टिपल ब्रँड्स देखील अवेलेबल आहे. हा धमाकेदार सेल घाटकोपर येथील स्वामीनारायण मंदिराजवळील लेव्हेंडर बाग इथे असणार आहे. तुम्हाला देखील ब्रँडेड कपड्यांची भन्नाट शॉपिंग करायची असेल तर नक्कीच घाटकोपरमधील लॅव्हेंडर बागमध्ये भरलेल्या या सेलला व्हिजिट करा.